नमस्कार. अस्सल ब्राह्मणी पद्धतीची आंबट गोड चवीची ही एक प्रकारची कटाची आमटी आणि दुसरा प्रकार तो म्हणजे अगदी झणझणीत तिखट मस्त असा लसूण कांदा घालून केलेला आमटीचा प्रकार. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी आपण फक्त पुरणपोळीबरोबर करतो, पण आता ना ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही कधीही जेव्हा मनात येईल तेव्हा कराल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची. आपल्याला ना जेवढी आमटी हवी आहे ना तेवढी डाळ घ्यायची बरं का. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालायचं. कुकरमध्ये 6 ते 7 शिट्ट्या करून अगदी चांगली शिजवून घ्यायची. जेवढी डाळ ना त्याच्या दीडपट पाणी घालायचं आणि ही डाळ आपण आता शिजत ठेवूयात. आता इथं मी 1 चमचा धणे घेतलेत. आता ना 10 ते 12 लसूण पाकळ्या घेऊया. त्यानंतर आल्याचा एक तुकडा घ्यायचा आणि त्याचे बारीक तुकडे करायचे. अगदी बोटाच्या पेरा एवढं आलं घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता घ्यायचा, 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आणि नंतर खोबऱ्याचे काप अगदी छोटी अर्धी वाटी घ्यायची आणि चवीनुसार आपल्या घरचा आमटीचा भाजीचा जो मसाला असतो ना तो मसाला घ्यायचा. आता यापासून एक छान वाटण तयार करूयात. यामध्ये ना मी आता इथं कांदा चिरून घेतला आणि तो तेलावरती परतून घेतला, छान लालसर होईतोपर्यंत. तर आता ही दुसरी तयारी करूयात आपल्या गोड आमटीची. तर चिंच भिजत घालायची लिंबा एवढी, थोडंसं खोबरं घ्यायचं, कच्चे जिरे घ्यायचे, कढीपत्ता घ्यायचा आणि गरजेनुसार लाल तिखट घ्यायचं. दोनही प्रकारची आमटी आपण करूयात. आता या ब्राह्मणी पद्धतीच्या आमटीसाठी गोडा मसाला लागतो. गोडा मसाल्याची चव खूप छान येते आणि चिंच आली म्हटलं ना की गूळ, कारण आपल्याला याला आंबट गोड चव हवी. तर असे दोन्ही प्रकारचे मसाले मी ताटामध्ये काढून घेतलेत. चिंच छान भिजली आहे, त्याचा कोळ काढून घेऊया. तोपर्यंत झणझणीत तिखट आमटीचं वाटण तयार करून घेऊया. मग इथं जे आपण मसाले काढून घेतलेत ना, जसं की हे धने आणि हे सगळं साहित्य कच्चं आहे, फक्त कांदा आपण भाजून घेतलाय. त्यानंतर धन्यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेचच लसूण घालून घेऊया. नंतर हा परतून घेतलेला लालसर छान झालेला कांदा घ्यायचा, कांदा घालून घेऊया, आल्याचे तुकडे घालून घेऊया आणि कढीपत्त्याची थोडी पानं या वाटणामध्ये घालायची आणि थोडी पानं आपण फोडणीमध्ये घालणार आहे. तर खोबरं घालून घ्यायचं आणि पांढरे तीळ घालून घ्यायचे. याचं वाटण खूप छान होतं आणि तीळ घातल्यामुळं आमटीला तर्री छान येते बरं का. मस्त अशी ही कटाची आमटी म्हणजे फक्त पुरणपोळीसोबत केली पाहिजे असं काही नाही, तर अगदी एरवीसुद्धा आपण ही आमटी करू शकतो. एवढी छान झणझणीत मस्त आणि चविष्ट होते.
आता बघा, सगळं साहित्य एकत्र केलं, त्यामध्ये हे तिखटसुद्धा आपण घालून घेणार आहोत आणि याची ना मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घ्यायची. वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं, कारण खोबरं आणि तीळ असल्यामुळं हे वाटण थोडंसं कोरडं पडतं, म्हणून पाणी घालायचं आणि हे असं छान वाटण तयार करून घ्यायचं. बघा, मस्त असं आपलं वाटण तयार झाले. अगदी बारीक पेस्ट तयार केली की नाही की मस्त अशी आमटी मिळून येते. आता ना इकडं छान अशी डाळ शिजली आहे बरं का. आता या शिजलेल्या डाळीचं वरचं पाणी म्हणजेच कट म्हणजेच येळवणी काढून घेऊयात. आता इथं ना मी डाळ छान शिजवून घेतली आणि फक्त आमटीपुरती शिजवली, त्यामुळं खाली डाळ राहण्याचा प्रश्न नाही. जेव्हा आपण पुरणाची येळवणी काढतो ना त्यावेळेला खालची डाळ गाळून घ्यायची, वरचं पाणी खाली बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि डाळ डाळीमध्ये मिसळायची. मग आता हे असं वरचं पाणी काढून घेतले. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापत ठेवूयात. आता ही झणझणीत आणि रंगतदार मस्त अशी आपण आमटी करतोय. आता हे तेल तापलं की नाही की याच्यामध्ये हा जो मसाला आहे ना तो 2 चमचे घालून घ्यायचा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे हे वाटण जे आहे ना ते फ्रीजमध्ये 8 दिवस खूप छान राहतं बरं का. म्हणजे एकदा जर का तुम्ही करून ठेवलं आणि 8 दिवस कुठल्याही भाजीला आमटीला वापरलं ना तरी भाजी आमटी एकदम चविष्ट होते. तर आता ना हा मसाला सगळा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. असं मस्त सगळं तेल छान सुटलं पाहिजे. आता कढीपत्त्याची 4 पानं घालून घ्यायची. बघा आता ना आपल्याला ही फोडणी मस्त होईतोपर्यंत अर्धा मिनिट बारीक गॅसवरती ठेवायची. तेल बघा किती छान असं सुटलं की नाही. एकदा फक्त हलवून घेऊयात. आणि इथं ना मी कढई मोठी वापरली आहे, का माहिती आहे का? कारण या कटाच्या आमटीला कट पण छान आला पाहिजे आणि जो रस असतो ना तो वाटी वाटी भरून पिता आला पाहिजे. आमटी थोडीशी जास्तीचीच करायची कारण सगळ्यांना आवडते. आता अगदी थोडीशी साखर घालून घ्यायची बरं का, म्हणजे याचा कट जो आहे ना तो मोडत नाही, तेलाचा तवंग मस्त असा वरपर्यंत तरंगत राहतो आणि महत्त्वाचं म्हणजे ही आमटी बाधत नाही. आता हा तयार केलेला कट जो आहे ना तो घालून घेऊयात. तर पहिल्यांदा कट आपल्या आवश्यकतेनुसार घालून घ्यायचा. कटाची आमटी ही पातळच असते, अगदी वाटी वाटी भरून पिता आली पाहिजे आणि पोळीमध्ये कुस्करता आली पाहिजे. तर अशी ही सैलसर आमटी ठेवायची, मस्त उकळी काढायची. वा वा, बघा तुम्ही रंग तर बघा, मस्त असा रंग आलाय. कट पण तुम्हाला दाखवते. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. यामध्ये ना गरम पाणी जर वापरलं ना तर आणखीन आमटीचा कट छान यायला मदत होते.
खरं तर साखर वापरली आहे त्यामुळं गरम पाणी नाही घातलं तरीसुद्धा कट अजिबात मोडत नाही, ही महत्त्वाची गोष्ट. आता एक उकळी काढून घेऊयात. उकळी काढताना थोडासा कट पसरतो, पण आपल्याला एकदा फक्त शिजवून घ्यायची, छान अशी हलवून घ्यायची. बघा आता ही जेवढा वेळ उकळेल ना तेवढा वेळ ठेवली की नाही की याची चव खूप छान येते. सगळे मसाले मस्त असे मुरतात आणि झणझणीत चमचमीत पुरणाच्या पोळीबरोबर खायला चविष्ट अशी ही आमटी तयार झाली. तर ही पहिली पद्धत की जी अगदी झणझणीत आहे. आता दुसरी पद्धत आपण लगेच बघूयात की जी आहे ब्राह्मणी पद्धतीची गोडा मसाल्याची आणि अजिबात कांदा लसूण न वापरता केलेली कटाची आमटी. तीसुद्धा अगदी चविष्ट होते बरं का. आता याचा रंग तर बघा, उकळी आली, मस्त अशी तयार झाली. आता ही काढून घेऊयात. ज्यांना ही आवडते ना त्यांनी पटकन या झणझणीत आमटीला लाईक करा आणि ज्यांना ब्राह्मणी पद्धतीची आवडते ना त्यांनी हा video पूर्ण बघा आणि नंतर लाईक करा बरं का, कारण मला माहिती आहे की तुम्हाला दोन्हीही प्रकारची आमटी तोंडाला चव आणणारी आहे, त्यामुळं नक्कीच आवडेल. तर आता ना कढई तापत ठेवूयात. तापलेल्या कढईमध्ये पुन्हा एक चमचाभर तेल घालून घेऊयात. या आमटीला फारसा कट नाही आला ना तरी चालतो बरं का. तर आता अगदी अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची, नंतर थोडीशी हळद घालायची, म्हणजे अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची. नंतर कढीपत्त्याची पानं घालायची, थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि फोडणी मस्त खमंग झाली की नाही की त्याच्यावरती तिखट घालून घ्यायचं. आता हे तिखट घातल्यानंतर आपण जो कट काढून ठेवला ना तो कट कडेने सोडायचा, म्हणजे मग तेलाचा कट अजिबात मोडत नाही. आता बघा याच्यामध्ये लिंबा एवढा अंदाजे हा गूळ घालून घ्यायचा, नंतर गोडा मसाला 2 चमचे घालून घ्यायचा आणि नंतर आपण जे खोबरं ठेवलं होतं आणि कच्चे जिरे ठेवले होते ना ते दोन्हीही मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घ्यायचं आणि ते सुद्धा घालून घ्यायचं. आता हे छान सगळं हलवून घ्यायचं आणि शिजवायचं. आहा हा, ही सुद्धा मस्त अशी आमटी तयार होते बरं का. आणि उकळी आल्यानंतर मग एका बाजूनी चिंचेचा कोळ घालायचा. चिंचेचा कोळ असाच घातला ना की वा वा वा, काय आंबट गोड मस्त अशी चव येते माहिती आहे का. ही ब्राह्मणी पद्धतीची आमटीसुद्धा ना तुम्ही अशीच भाताबरोबर खाऊ शकता बरं का, आणि जेव्हा मनात येईल तेव्हा करू शकता, हो की नाही. दोन्हीही आमटीचे प्रकार तुम्हाला आवडले असतील अशी आशा करते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मस्त अशी दोन प्रकारची आपली चमचमीत झणझणीत आणि चविष्ट आमटी तयार आहे. तर चला video लाईक करा, video शेअर करा आणि एक कमेंट करून मला सांगा की तुम्हाला दोन्हीही आमटीचे प्रकार कसे वाटले. तर आता ही पहिल्यांदा आपण ब्राह्मणी पद्धतीची आमटी जी आहे ना ती वाढून घेऊयात. ही भातासोबत पोळीसोबत एकदा खाऊन बघा बरं का. आणि मला माहिती आहे की सगळ्या मैत्रिणींना ही आमटी खूप आवडणार आहे. आणि ही दुसरी ही अगदी झणझणीत चविष्ट, म्हणजे जर का तुम्हाला खूप काहीतरी चविष्ट खायची इच्छा झाली आणि पटकन करायचं आहे तर हा ऑप्शन तुमच्यासाठी भारी आहे. मग काय, सणावाराची वाट न बघता, पुरणपोळीची वाट न बघता फक्त कटाची आमटी आणि भात एवढा बेत तरी नक्की करून पहा. video पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असेच नवनवीन video रोज पाहत राहा.